सर्वांना jai bhim. आप इकडे जेवढे आई आहे, ताई आहे, सर्व लोक आहे, 2 मिनिटं माझी गोष्ट प्लीज ऐका. इथे भाषण द्यायला आम्ही आलो नाहीये. सर्व मला ओळखतात का? नाही ओळख. कुठे ना कुठे बघितलं असेल, मी एक सन्मान यात्रा केली होती डॉक्टर babasaheb ambedkar स्मारक अंबाझरीसाठी, त्या 20 एकरसाठी. आणि आता लोक म्हणत होते तेव्हा की उत्तर नागपूर जे आहे तेच फक्त भीमपुत्रांची आणि चळवळीची जमीन आहे, जागा आहे. पण मला असं वाटतं की आज दक्षिण नागपूर सुद्धा इथून हे सुरुवात झालेली आहे, हे चळवळीची जागा आहे. मागील 2 वर्षापासून अंबाझरीमध्ये जे आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये खूप काही घडलं. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून तिकडे काम केलं, आम्ही पैसे गोळा केले आणि सरकारनी देवेंद्र फडणवीसनी एक होड करून समाजाला दिशाभूल करून हे आंदोलन पाडलं. पाडल्याच्या नंतर माझं राहणं आहे पांढराबुडी अंबाझरीला. हे पाडल्याच्या नंतर आपले लोक, आपले महिला, आपले तरुण म्हणत होते की जब तक हमारे बाप का अस्तित्व वहां पे बनेगा नहीं तब तक हम लोग वहां से जाएंगे नहीं. परंतु असे किशोर गजभिये सारखे आणि असे काही दलाल लोक यांनी समाजाला विकून टाकलं. जसं आज दीक्षाभूमी स्मारक समिती करत होती तसंच या किशोर गजभिये आणि यांच्या आमदारांच्या लोकांनी केलं आणि 3.5 लाख रुपये गोळा केले ना कुठे गेले माहित नाही. माझं लग्न झालं, मी लोकांना भेटलो, मी त्यांना प्रश्न विचारले की भैया हमारे बाप की 20 एकड़ की जगह किधर है, डॉक्यूमेंट किधर है, हम लोग देंगे, हम लोग देंगे, हम लोग देंगे. हे म्हटलं. आमच्याकडे उत्तर नव्हते. विनयदादा भांगे, उपुल तामगाडगे, धर्मेश पाटील, किरणताई गौरखेडे असे अनेक लोक, राकेश दादा यांना सोबत घेऊन कोणत्या बॅनर कोणत्या समितीच्या खाली नाही, एकच नेतृत्व घेऊन डॉक्टर babasaheb ambedkar यांची फोटो घेऊन आम्ही नागपूर भरात फिरलो, पदयात्रा केली. पदयात्रा केल्यावर आम्ही 4 तारखेची मुदत दिलेली होती, 4 ऑगस्ट 2024 ची, की हे मनुवादी सरकार तुम्ही लक्षात घ्या, ते बाबासाहेबांची जागा आहे, तुम्ही जर तिकडे भूमिपूजन केलं नाही 2 तासामध्ये गेट तोडून आत जाईन आणि भूमिपूजन करेल. आणि ते आम्ही तिकडे करून दाखवलं. माझ्यावर केसेस लागले. काल परवा रात्री माझ्या घरी हमला झाला, दगडफेक झाली, माझ्या आईला लागलं. पण तरी आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, आम्ही बाबासाहेबांची मुलं आहोत. आणि आता जसं आपल्या आशीर्वादाने आम्ही हे तर इतिहास घडवू, दीक्षाभूमीला आम्ही वाचवू, परंतु एक एक इंच भी जमीन बाबा साहेब की किसी का माई का लाल छीन नहीं सकता. ये युवाओं का आपसे वादा है. मला वाटतंय की आपल्याला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे, आपण अनुभवी आहोत, पण आम्ही तरुण आहोत. आमच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे, पण आमच्याकडे एक ताकद आहे. आज एवढे तरुण मुलं आहेत, भले ते अलग अलग पक्षों में होंगे, अलग अलग पार्टियों में होंगे, पण आमचा जो रक्त आहे ते निळा आहे आणि ते फक्त बाबासाहेबांचं आहे. म्हणून आता या मंचवरून मी आवाहन करतो सर्व समाजाला की विकास ठाकरे सारखे आमदार, देवेंद्र फडणवीस सारखे जे नेता आहेत, जे आपल्याला फक्त वोट बँक सारखे यूज करतात, त्यांना उद्या सकाळी कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही एक आंदोलन करणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जी जागा आहे त्याचे डॉक्युमेंट ज्यांनी गबन केले, त्याच्यामध्ये विकासदादा ठाकरे येत आहे, त्यांना आव्हान आहे. कारण की आम्ही त्यांच्यासोबत उभे होतो ना लोकसभेला. हे लोक म्हणतात संविधान खतरे में है, हमको वोट दो, आम्ही चालले जातो. अहो बाबासाहेबाचं संविधान कोणाच्या, आता काय बोलू मी, किसी के अंदर ताकत नहीं है चेंज करने की, ये लड़के लोग मर जाएंगे लेकिन बाबा साहेब का संविधान बदलने नहीं देंगे. ये जो कहा गया था कि संविधान बदलने वाले हैं, आप लोगों ने बहुत ताली बजाई कि वाह राहुल गांधी कन्याकुमारी से कश्मीर जा रहा है, वाह भारत जोड़ रहा है, वाह. अहो ते तुमचे मुलांचे जे नेतृत्व आहे ना, ते कापायला तो निघाला होता आणि ते त्यांनी करून दाखवलं. म्हणून आज जेवढेही आपले पक्ष आहे, बहुजन पक्ष जेवढेही नेते आहे, त्यांनी एकत्र येऊन सांगायला पाहिजे, उद्या आम्ही सर्व त्या कलेक्टरला, त्या मुख्यमंत्र्याला, त्या उपमुख्यमंत्र्याला हे आव्हान देतो मी की जर 10 ऑक्टोबर पर्यंत, जर 10 ऑक्टोबर पर्यंत अंबाझरीची 20 एकर जागेमध्ये स्मारक नाही बनवला, तुमच्यासमोर मी सांगतो, तिकडे मूर्ती बसवणारा, मूर्ती स्थापन करणारा आणि स्मारकाचे बांधकाम करणारा yash gaurkhede राहील. मरून जाऊ तरी चालेल. अभी बहुत हो गया, अभी जो हक हमको प्यार से नहीं मिल रहा वो हक अभी हम लोग छीन के लेंगे. आप सब लोग हमारे साथ हैं ना? एक बार हाथ उठा के आप सब लोग आशीर्वाद दो. सर्व आहेत ना? आपण जर फक्त हात उचलता आणि मग जेव्हा लढण्याची बारी आली तर माझा जॉब आहे, माझा काय आहे, हे नको करा हो आई. आज मला खंत होत इकडे की आपण तर आहो, आपले मुलं कुठे आहेत? त्यांना बोलवा, त्यांना बोलवा हो. मी फॉरेनसाठी काम केलं, लाखो रुपये आम्ही कमवले, पण आम्ही बस्ती नाही सोडली, आम्ही बाबासाहेबांना सोडलं नाही. कारण की ये जो है ना यश गौरखेड़ा का विनय भांगे और जितने हमारे लोग हैं वो खड़े इसीलिए कि बाबा साहेब ने हमको गुलामी से निकाला था और आज हम उनको भूल गए. अगर थोड़ी सी भी लाज शर्म है हमको तो दीक्षाभूमि के साथ साथ आंबेडकर स्मारक भी और उत्तर नागपुर में 130 एकड़ की बाबा साहेब इंटरनेशनल पार्क की जगह है, वो भी हम लोग लेके रहेंगे. और पूरे देश का इस बार केंद्र नागपुर है.
माताओं बहनों, ये नागपुर है. अगर यहाँ पे संघ की भूमि है, बाजू में तो बाबा साहब ने वहां पर झंडा गड़ के रखा, ये धम्म की भूमि है, ये आपको भूलना नहीं. मैं अपने दो शब्द खत्म करता हूं. कल सुबह 12 बजे सारी महिलाएं आइए, कलेक्टर के छाती पे बैठेंगे और उनको मुद्दत देंगे सिर्फ 10 दिनों की, और अगर वो नहीं करेंगे तो ये आपका बेटा, आपका खून ये करके दिखाएगा. मेरे को जेल में डाल देंगे एक दिन पहले. मला ते जेलमध्ये टाकतील, तुम्हाला मी लिहून देतो, तरी तुम्ही मागे हटणार का? विनय भाऊ हटणार का? उपुल भाऊ हटणार का? हटणार नाही ना? ते आपल्याला करायचं आहे. jai bhim, जय भारत, जय संविधान. उद्या सकाळी आपण सर्व भेटू आणि हे चळवळ आपण समोर करूया. Thank you.